नमस्कार मित्रांनो, dhananjaymunde जर पडले तर ही सबंध महाराष्ट्रातील वंजारी समाजाची हार असेल, ओबीसींचा पराजय असेल आणि जर धनंजय मुंडे जिंकले तर पूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाची ही हार असेल अथवा पराजय असेल. हा जो सर्वसामान्य सरळ धोपट समज करून घेतलेला आहे तो जेवढा हास्यास्पद आणि निराधार आहे तेवढाच तो मूर्खपणाचा देखील आहे. मित्रांनो, नेता हा कधीही जातीशी बांधील नसतो, तो त्याच्या पक्षाशी आणि पक्ष नेतृत्वाशी बांधील असतो. धनंजय मुंडे जर पडले तर ही वंजारी समाजाची हार असूच शकत नाही आणि धनंजय मुंडे जर जिंकले तर तो मराठा समाजाचा पराभव सुद्धा असू शकत नाही. कल्पना करा, बघा, कल्पना कशाला, धनंजय मुंडे यांचं स्वप्न आहे अजित पवारांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी ते जीवाचं रान करतायत, महाराष्ट्रभर सभा घेतायत. म्हणजे जे धनंजय मुंडे ज्या अजित पवारांसाठी महाराष्ट्रभर झगडतायत, संघर्ष करतायत, त्यांना मुख्यमंत्री बनवण्याचं त्यांचं स्वप्न आहे, ते धनंजय मुंडे जर जिंकले तर यामध्ये मराठा समाजाचा पराभव असू शकतो काय, याचा विचार मराठा समाजाने कुठंतरी करायला हवा. आणि जर धनंजय मुंडे पडले तर हा वंजारी समाजाचा पराभव असू शकतो काय? या गोष्टी ज्या सरळ धोपट समज या महाराष्ट्रामध्ये केला जातोय, या निवडणुका केवळ जातीवर धर्मावर लढल्या गेल्या याचं कारण एकच आहे. ही गोष्ट सत्ताधारी लोकांनाही अवघड होऊन बसली होती आणि विरोधी पक्षांना सुद्धा अवघड होती. ही निवडणूक जर विकासाच्या मुद्द्यावर म्हणजे शिक्षण, आरोग्य, रस्ते, वीज, पाणी, मूलभूत सुखसुविधा यावर लढली गेली असती तर ही दोघांनाही म्हणजे सत्ताधाऱ्यांनाही आणि विरोधी पक्षालाही जड गेली असती. म्हणून ही निवडणूक पूर्णपणे जाती आणि धर्मावर लढल्या गेलेली आहे. म्हणजे ही निवडणूक कोण जिंकलं आणि कोण पडलं, कोणाचा पराजय झाला, हा त्या जातीचा, हा त्या समाजाचा पराजय कधीही नसणार आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले म्हणजे यामध्ये खरोखर ओबीसी समाजाचा विजय असू शकतो, यावर कितपत विश्वास ठेवता येईल? आणि जर sharadpawar यांच्या पक्षाचा जर मुख्यमंत्री होणार असेल निवडणुकीमध्ये, त्यांचा विजय होणार असेल तर हा खरोखर मराठा समाजाचा विजय असेल का?
आणि जर अजित पवार मुख्यमंत्री होणार असतील आणि धनंजय मुंडे त्यासाठी प्रयत्न करणार असतील तर हा मराठा समाजाचा पराजय कसा काय असू शकतो? मित्र हो, या निवडणुका समाजाच्या विरोधामध्ये नाहीत, जातींच्या जातीच्या विरोधामध्ये लढल्या गेल्या जरी असल्या तरी यामध्ये होणारा विजय अथवा पराजय हा पक्षाचा, पक्षाच्या नेत्यांचा असतो, हा समाजाचा कधीही नसतो. म्हणून dhananjaymunde पडले आले तरी हा वंजारी समाजाचा अथवा मराठा समाजाचा विजय अथवा पराजय कधीही नसणार आहे. म्हणून समाजाने या निवडणुकीचा जो निकाल येईल तो निकाल अतिशय खिळीमिळीत आणि तेवढ्याच आनंदानं स्वीकारायला हवा. कारण अजित पवार मुख्यमंत्री झाले काय, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले काय, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले काय, udhav Thakre मुख्यमंत्री झाले काय, समाजातले जे प्रश्न आहेत ते प्रश्न जशास तसे राक्षसासारखा अकराळ विक्राळ स्वरूप धारण करून तसेच समाजासमोर असणार आहेत. समाजाचा यामध्ये कुठेही समाजानं ती अतिशय प्रतिष्ठेची, जातींनी ती अतिशय प्रतिष्ठेची, एखाद्या धर्मानं ती प्रतिष्ठेची ही निवडणूक आहे असं समजण्याचं कोणतंही कारण नाही आहे. सामाजिक स्तरावर, जातीय स्तरावर ही निवडणूक लढली गेली हे वास्तव असलं तरीही यामध्ये जो विजय होणार आहे अथवा पराजय होणार आहे तो त्या पक्षाचा असेल, त्या नेत्यांचा असेल, तो जातीचा, धर्माचा आणि वर्णाचा तो जय अथवा पराजय नसेल. आपल्याला काय वाटतं जरूर सांगा. धन्यवाद.